दादाने आपल्या तालुक्यातली सगळी चांगली कामं केलीत, योग्य कामं केलीत.
सगळे रस्त्याचे कामं केलेत, पाण्याचं केले.
दादा भरपूर काम करते तरी दादांनाच आम्ही निवडून देणार.
कार्यक्रम होता.
भावाच्या घरला बहीण आलती.
मग दादा लय सगळं काम चांगले केले आणि आता बी दादाला निवडून आणतो.
आमचं मत दादांनाच.
आमचा निर्णय आमचा पक्का आहे, दादांना निवडून आणायचा आमच्या हातात आहे.
शेवटी ताईचा निर्णय ताईच घेऊ शकते, आमचा निर्णय आम्हीच घेऊ शकते.
मग भावाच्या मागे खंबीर आहे म्हणा.
हो, 100%.
घरची जर म्हणली नका दादाला द्यायला, दुसऱ्याला द्यायला.
त्यांच्या बाला भेट नाही, खंबीर आहे पदर खाऊन डोक्यावर.
दादाला करायचंय मतदान.
बदल करत नाही आम्ही, आवताड्याला देणार.
का बरं आवताड्याला?
का बरं चांगलं आहे त्यांनी.
आम्ही कमळाला मत टाकणार आहे, आम्ही दादाच बहिणी.
काम करते का दादा?
आणि बिन करताय काय? रोड कुणी केलेत मग पहिलं?
लोकं म्हणते ते कामं करत नाही.
काँग्रेसनं काय केलं? डबऱ्यात घातले काँग्रेसनं.
होय.
हा, काँग्रेसनं सगळ्याला जाळलंय उभाट्या.
मग यंदा कोणाला?
कमळाला.
नवऱ्यानं भांडलं तर मी भावाच्या मागे जाय.
ह्या भावाच्या माग साधन आहे. 20-25 वर्ष दादा या आमदार असा हीच आमची प्रयत्न.
इच्छा. भाऊ करते का बहिणीसाठी?
मग सारखं येतात.
सारखं येते तर?
हो, येतात, करत्यात, सगळं चांगलं आहे, सगळी जनता सांभाळतात.
दुसऱ्याला द्या की.
नाही नाही नाही, समाधान दादाला द्यायचं.
होय.
दुसरी आपल्याला कोण आली नाही तिनं.
नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, अगदी 2 ते 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्याच अनुषंगाने प्रत्येक मतदारसंघामध्ये येथील नेत्यांची वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावभेट दौरे चालू केलेले आहेत. याच अनुषंगाने आज आम्ही पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आलेला आहे. इथले विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावभेट दौरे चालू केलेले आहेत व लोकांचा जनसंपर्क वाढवण्यास चालू केलेला आहे. याचप्रमाणे या रक्षाबंधनाच्या सणानिमित्त गादेगाव असेल, काशीगाव असेल व पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम भरवला होता व त्यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता व तसेच आता सकाळी झालेल्या सिद्धापूर या कार्यक्रमामध्येही महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलेला होता व आता आम्ही मोरवडे गावामध्ये आलेला आहे. येथेही सिद्धापूरपेक्षा जास्त महिला इथं मोठ्या प्रमाणात सामील झालेल्या बघायला मिळत आहेत. तरी आपण या महिलांकडून जाणून घेऊयात की नेमकं कार्यक्रमाचा उद्देश काय होता, आमदार साहेबांनी या मतदारसंघामध्ये कामं केलेले आहेत का? असं बोलले जातं की मागल्याच अधिवेशनामध्ये आमदार साहेबांनी तब्बल 1300 कोटीचा निधी आणला जातोय असंही बोललं जातं व येथे या मतदारसंघामध्ये कोट्यवधीची कामे झाली असंही बोललं जातं. पण या महिलांकडून जाणून घेऊयात की नेमकं त्यांचं मत काय आहे. कुठून आला?
येड्रावरनं.
येड्रावरनं. काय कार्यक्रम होता?
दादाचा कार्यक्रम होता, रक्षाबंधनचा, हळदी कुंकाचा कार्यक्रम होता.
चांगला झाला कार्यक्रम?
होय, होय.
काय साड्या दिल्या काय?
होय, छान दिले.
चांगलं दिले त्या? दादाचं काम चांगलं आहे का?
होय होय, एक नंबर होय, करणार की.
मग यंदा आमदार करताय म्हणा की मग? पुन्हा एकदा?
होय, करणार करणार.
दादानी काय काय काम केले मतदारसंघात?
दादाने आपल्या तालुक्यातली सगळी चांगली कामं केलीत, योग्य कामं केलीत सगळे. आपण दादाला मतदान करू, एक वेळा निवडून देऊ.
होय.
हा.
बरं बरं, ठीक आहे. कुठून आला?
फुलजंती.
फुलजयंती. काय कार्यक्रम होता?
रक्षाबंधन.
कोणी ठेवला होता? कोणी ठेवला होता?
समाधान दादा आवताडे.
दादानी काय साड्या दिल्या का?
होय, गिफ्ट दिलं बहिणींना, आयर भावांना.
दादांचं काम चांगलं आहे मतदारसंघात? काय काय काम केले?
सगळे रस्त्याचे काम केलेत, पाण्याचं केले.
होय, यंदा आमदार करताय म्हणा की मग. पुन्हा एकदा?
होय.
का बरं दादाला नंतर दुसरा देऊ घ्या आपण आमदार?
नाही, दादांनाच करणार. दादा चांगले काम केलेत आमच्या.
कुठून आला?
ना.
होय, कोणाचा कार्यक्रम होता?
कार्यक्रम सदा समाधान दादा.
दादाचा. चांगली कामं करते. होय, मग यंदा आमदार करताय म्हणा की?
होय होय, करतोय.
होय. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय कार्यक्रम होता?
हळदी कुंकवाचा समाधान आवताडेच्या बद्दल.
समाधान आवताडे. काम करतात का चांगली?
हो, करतात ना.
लोक तर म्हणतात काम करत नाही ते.
2 वर्ष झालं त्यांना संधी भेटली, 1 वर्ष कोरोनात गेला, 2 वर्ष आहे संधी कधी.
होय.
हो आहे ना.
मग यंदा काय बदलायचं का दादाला द्यायचं?
आता बघू जनतेचा भेट.
तरी पण तुमचं मत काय आहे?
आमचं मत आहे दादा.
दादाला. दुसऱ्याला देऊ की?
बघूया अजून 2 वर्ष देऊन, अजून तरी 3 वर्ष असतं ना आमदारांचं, 3 वर्ष अजून देऊन बघूया.
मग यंदा पण दादाच म्हणा की?
हो, दादाच.
कशाचा कार्यक्रम होता?
हळदी कुंकू साड्यांचा रक्षाबंधन.
होय, कोण ठेवला होता?
काय आमदार सरांनी.
आमदार साहेबांनी. काय चांगलं आहे दादाचं काम?
होय, चांगला दिसतंय.
होय, यंदा कोणाला देता मग निवडून?
काय बघाय.
हा, काय तुमचं मत काय नागरिक म्हणून?
दादांना जास्त द्यायचं.
दादांना. लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात का?
हो, भेटलेत की.
होय, दादा राखी बांधली का नाही?
तेवढा वेळ नाही भेटला हो आज.
भेटलं नाही का?
हा, नाहीच भेटलं.
होय, बाकीचं काम चांगलं आहे दादा?
हा, चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा.
मग यंदा कोणाला देता निवडून?
आणि देतोय.
कोणाला?
आणि देतोय दादाला.
दादाला. दादाने काय काय काम केली?
मग दादा लय सगळं काम चांगले केले आणि आता बी दादाला निवडून आणतो.
यंदा कोणाला द्यायचं निवडून?
दादाला द्यायचं.
दुसऱ्याला द्यायचं?
नाही नाही नाही, समाधान दादाला द्यायचं.
होय.
दुसरी आपल्याला कोण आली नाही तिनं.
आलं नाही ते का? दादा येते का?
हा, दादाला द्यायचं.
काम हे करते का?
होय, करते ती.
तुमच्या काय नडे अडचणी सोडत येतं का?
नाही, होय, सोडते ती.
होय, मग यंदा कोणाला?
दादाला.
होय.
हा.
बरं ठीक. कुठून आला?
जयंती.
जयंती. कुणाचा कार्यक्रम होता?
समाधान दादाचा.
समाधान दादाचा. काम करतात का चांगली?
हा, करते ते काम.
होय. पुढल्या वेळेस कोणाला निवडून द्यायचं?
दादालाच.
होय, का बरं?
का बरं म्हणलं तर काम करते ते, भाव आहे आमचा.
भाव आहे का?
हा, भावा पाय.
भावाला मग आशीर्वाद देताय म्हणा यावेळी.
हा.
भावाने केलं का तुमच्यासाठी काय काम?
केलंय, केलंय, आमच्यासाठी केलंय म्हणून आणि भावाला आमचा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे.
हा.
बरं ठीक आहे. मुरुडे जाव. काय कार्यक्रम होता?
ते हे होता समाधान आवताड्याचा.
समाधान आवताडेचा. तर काम करतात का चांगली?
हा, करतोय चांगली.
होय, मग पुढल्या वेळेस कोणाला?
समाधान आवताड्याला.
होय, का बरं दुसऱ्याला देऊ की यंदा?
नाही, दादालाच पाहिजे द्यायचं.
होय, काम हे करतात का चांगली?
मरोड्यातलं केलंय काम.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात का?
नाही आणि का आम्हाला.
नाही का?
हेच डोल आहे आम्हाला.
हा?
डोल आहे, डोल.
डोल आहे का? बरं ठीक आहे. कुठून आलो?
मोरड्यातून आलोय.
मुरुड्यातून आलोय. कोणाचा होता कार्यक्रम? कोणाचा होता
कार्यक्रम? आवताड्याचा कार्यक्रम होता.
आवताडेचा. काम करतात का चांगली?
हो, चांगली कामं करतात.
होय, मग यंदा कुणाला द्यायचं?
आवताड्यालाच देणार आहे.
हा?
आवताड्यालाच देणार आहे.
आवताड्याला द्यायचं का?
हो, आवताड्यालाच देणार.
काय बदल करायचा?
नाही बदल, त्याने आमच्या इथले कामं केले ते.
होय, बहिणीसाठी काम करतात म्हणा की मग
हो, करतेत करते, बहिणीसाठी कामं करतात त्यांनी.
होय, कुठून आला?
येड्रावून आलो.
कोणाचा कार्यक्रम होता?
समाधान आवताडे.
समाधान आवताडे. काम करते ते का?
करते ते.
होय.
होय.
मग पुढल्या वेळेस कोणाला द्यायचं निवडून?
आवताड्याला.
द्या दुसरं बदल करू घ्या आता.
बदल करत नाही आम्ही, आवताड्याला देणार.
का बरं आवताड्याला?
का बरं, चांगले आहे त्यांनी.
होय.
होय.
म्हणजे बहीण म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीशी भाव आहे तर.
बहीण माझा भाऊ आहे ती. हा.
भाव करतात का बहिणीसाठी?
मग नाही, सारखं येतात.
काही इलेक्शन आल्यावरच येते ते? सारखं येते तर?
हो, येतात, करतात, सगळं चांगलं आहे, सगळी जनता सांभाळतात.
सांभाळते.
होय.
तुमच्या नडे अडचणी सोडवते?
होय, सोडून देते.
होय. लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
येतात की.
येतात का?
होय.
बरोबर. कॅम्प ही काय भरलं होता का त्यांनी?
ते नाही काय कॅम्प हे.
हा, ठीक आहे. कुठून आला?
तळसंगीत.
कोणाचा कार्यक्रम होता?
समाधान दादाचं भावचं.
होय. काम चांगलं आहे का त्यांचं मतदारसंघात?
चांगलं आहे. चांगलं आहे.
पुढल्या वेळेस कोणाला द्यायचं निवडून?
समाधान दादा आवताडे मध्ये.
भावाला सोडत ना म्हणा की.
नाही.
होय. कुठून आला?
मरवडे.
बरोबर. कोणाचा कार्यक्रम होता?
समाधान आवताडे.
होय. चांगलं काम करतात का?
होय, एकदम मस्त.
होय. संपर्क असते का त्यांचा?
असतोय.
का फक्त निवडणूक आल्यावरच येते ते कार्यक्रम घेते ते?
नाही नाही, संपर्क करतेत की.
होय, सारखं येते ते. पुढल्या वेळेस कोणाला निवडून देता?
हे समाधान आवताड्याला निवडून देणार.
होय, देता. लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात का?
होय होय.
होय. बाकी नडे अडचणी काय सोडवतात?
होय, सगळं.
मी होलार समाजाचे अध्यक्ष होती. होलार समाजाचा पाठिंबा समाधान दादाला.
हा. कोणा?
समाधान दादाला पाठिंबा समाजाचा.
समाधान दादा.
समाधान दादाचा मंगळवेढा पंढरपूर तालुक्यात समाधान आवताडे दादाला फुल पाठिंबा. दोन तालुक्यात, पंढरपूर मंगळवेढा तालुका मतदारसंघाचा समाधान दादाला संपूर्ण पाठिंबा.
तुमच्या अडचणी सोडवते का?
सगळं समाधान दादा करतात. लेकरा कित्ता पुढच्या बाळा कित्ता समाधान दादाला माझा अभिमान, भलता अभिमान आहे.
येते का सारखं मतदारसंघात? बरं बरं.
समाधान सारखा आजपर्यंत कार्यकर्ता समाधान या भावाच्या माग साधन आहे.
भावाच्या मागे यावेळेस आहे म्हणा की तुम्ही.
20-25 वर्ष दादा या आमदार असा हीच आमचा प्रयत्न.
इच्छा. बरं, ठीक आहे. कुठून आला?
येड्राव.
येड्राव. काय दादाचं काम आहे का मतदारसंघात? होय. मग यंदा कोणाला देणार हो निवडून?
दादाला.
बदल करू की जरा यंदा?
नाही नाही, बदल नाही करायचा.
हा, कोणाला?
दादाला करायचंय मतदान.
दादालाच का? काय काम बिम करतात का?
करतात की.
का नुसतं कार्यक्रम घेऊन साडे वाटायचं काय?
नाही नाही,
कार्यक्रम करतात का? मग यंदा भावाच्या मागे उभा आहे म्हणा की.
हाय हाय.
काय काय कार्यक्रम होता?
कार्यक्रम होय, भावाच्या घरला बहीण आलती.
हा. करते का दादा कामही करते का?
होय होय, दादा काम करतात की.
नडे अडचणी सोडवतात का?
आयार मायार करतात दादा.
हा, मग यंदा भावाच्या माग खंबीर आहे म्हणा की.
होय, खंबीर आहे की.
कुणाला देता एवढं निवडून?
दादाला.
दादालाच का? बदल करायचं काय?
नाही नाही, दादालाच.
घरच्यांनी जर सांगितलं नका दादाला दुसऱ्यालाच करू.
काय नाही, भाऊ आपलाच आहे ना.
भाऊ आपलाच आहे. मग
नवऱ्यानं भांडलं तर मी भावाच्या मागे जायचं.
नवऱ्यानं भांडलं तरी भावाच्या मागे.
भावाच्या मागे जायचं.
कसा झाला कार्यक्रम?
छान झाला.
कोणाचा होता?
दादांचा.
दादाचा. काय भेटते का दादा? काय कामही करतात का?
हो, करतात की.
होय. मग यंदा काय कोणाला निवडून द्यायचं?
दादांनाच.
दादांना. आणि घरची जर नका म्हणली दुसऱ्याला करा मतदान.
काहीच नाही, संबंधच येत नाही.
होय.
हा, शेवटी ताईचा निर्णय ताईच घेऊ शकते, आमचा निर्णय आम्हीच घेऊ शकते.
होय. मग भावाच्या मागे खंबीर आहे म्हणा.
हो, 100%.
सगळ्या बहिणी.
हो.
हा, चालतंय. नमस्कार ताई, कसं झाला कार्यक्रम?
छान झाला.
होय, दादाच काम चांगलं आहे का?
होय, छान आहे.
होय, कधी काय भेटते का? काय काम करते?
करते ते.
गावात काय काय काम केलं?
सगळं केले तर रोड चांगला झाला, एसटी झाली गावाला.
होय.
पाणी
लाडक्या बहिणीचं ही पैसे काय भेटलं?
काय काय नाही.
होय, मग यंदा कुणाला देता काय?
आवताडे दादांना.
काय बदल ही करा?
समाधान दादांना. हा.
घरच्यांनी सांगितलं नको करा.
आमचा निर्णय आमचा पक्का, दादांना निवडून आणायचा आमच्या हातात आहे.
हातात आहे. ठीक आहे. कोणाचा कार्यक्रम होता?
समाधान दादा आवताडेच.
होय, चांगला झाला कार्यक्रम?
चांगला झाला.
कामही करते ते का?
भरपूर.
होय, करते. सारखं येते का फक्त कार्यक्रमाला येते?
सारखं येते ते.
होय, काय काय काम केली गावात?
सगळे काम केले.
होय, मग यंदा कुणाला काय बदल करायचा का दादाला?
दादालाच.
होय, आणि घरच्यांनी सांगितलं दादांना का दुसऱ्याला द्यायचं मग तर?
नाही नाही, त्यांना जर सांगितलं.
मग तुम्ही सगळ्या बहिणी दादा सोबत आहे?
आम्ही कमळाला मत टाकणार आहे, आम्ही दादाच बहिणी आहे.
होय.
हा.
काम करते का दादा?
आणि बिन करताय काय? रोड कुणी केलेत मग पहिलं?
लोकं म्हणते ते कामं करत नाही.
काँग्रेसनं काय केलं? डबऱ्यात घातले काँग्रेसनं.
होय.
हा, काँग्रेसनं सगळ्याला जाळलंय उभाट्या.
मग यंदा कुणाला?
हा. कमळाला.
दादालाच का?
हा, दादा कमळाला.
लोकं म्हणते ते काम करत नाही, ते गाठी घेत नाही ते.
होय. लोक खऱ्याला जोड आहे आणि खोट्याला हात ये.
होय.
हा, असली लोक आहे ती.
हा.
हा.
राखी बांधल्या?
राखी काय, माझा पहिलाच भाऊ आहे.
होय.
माझा पहिलाच आहे.
हा,
हा. हा? ही काय दिली?
भेटते का दादा?
मग दादाला भेटून आले मी, माझा घरचा दादा आहे.
होय.
मी दादाचीच आहे पाहुणी.
घरची जर म्हणली नका दादाला द्यायला, दुसऱ्याला द्यायचं.
त्यांच्या बाला भेट नाही.
भेट ना.
हा.
मग बहीण ह्या वेळेस भावाच्या मागं आहे.
मग होय, मग खंबीर आहे पदर खाऊन डोक्यावर.
हा, कसं झाला कार्यक्रम?
छान झालं.
कोणाचा होता?
समाधान दादाचा.
काम करतात का दादा?
करतात की.
होय, काय काय काम केली गावात?
मंदिराला विधी देते, रस्त्याची कामं केले.
होय, पाण्याचा ही प्रश्न काय सोडवला का रस्त्याचा?
हो, सोडवले.
होय, मग यंदा काय बदल करायचा का दादालाच परत एक?
दादालाच देणार.
घरची म्हणली बदल करू दुसऱ्याला देऊ मत.
नाही नाही, आमचं मत दादांनाच.
होय, मग बहिणी ह्या वेळेस खंबीर आहे दादा.
खंबीर आहे.
ताई, घेतली का साडी?
घेतली की.
होय, कसा झाला कार्यक्रम?
चांगला झाला.
कुठला?
संगीत.
होय, कोणाचा होता कार्यक्रम?
अवतार दादा.
दादांचा. करते का काम काय?
मग काम नाही नाही, काम करते.
का फक्त कार्यक्रमाला येते? होय, काय काय काम केली?
काम सडकांची करते ती, आपल्या नड्या अडचण असेल त्यांनी आपल्या दूर करते.
होय, गाठी बिटी घेते का?
होय होय, घेते ती. आपल्या गोरीगराबाला होते ते.
यंदा बदल करायचा का परत एकदा दादाला?
बदल नाही नाही नाही, ह्यांनाच आपण आपण ह्यांच्या मागे तर पहिल्यापासून आता
घरची जर म्हणली नक टाकाला दादाला.
नाही, नाही, आमच्या घरचे ह्यांच्या पाठीमागे आहेत.
घरची त्यांच्याच होता कार्यक्रम.
समाधान दादा.
होय, चांगला झाला. साडी भेटली का?
होय, साडी भेटली. मी आशा वर्कर आहे. माझं माझं नाव बाळताई लकापा सोलकर. मी कात्रामध्ये 2009 पासून आशा वर्कर म्हणून काम करत आहे.
होय.
आमचं एवढे दिवस पेमेंट वाढलं नव्हतं, तर हे भाजप सरकारनेच आमचं 5,000 पेमेंट वाढवलं आणि जमा बी झाले राज्य सरकारनं.
होय.
हा.
दादा करते का काम काय?
दादा भरपूर काम करते आणि दादांनाच आम्ही निवडून देणार.
होय, काय काय काम केले यावेळेस?
त्यांनी भरपूर काम केले. आमच्या गावात रस्ते नव्हते, आता डायरेक्ट सोलापूर ते जात रस्ता ते बरं. गावात आमच्या बचत गटाला मी स्वतः CRP म्हणून करते. बचत गटाला 1 करोडच्या वर मी हे काढून दिले सगळ्या महिलांनी. हो.
मग यंदा बदल करायचा का दादाला?
दादांनाच करणार आहे.
घरची जर म्हणली दादांना का आपण दुसऱ्याला करायचं?
अहो माझ्याच हात आहे घरचे, आम्ही कसे म्हणेल तसं आहे. चला, हा.
होय, तसं आहे. मग ह्यावेळेस बहिणी सगळ्या आहेत का दादा या पाठीमागे?
सगळ्या सगळ्या त्या, म्हणूनच सगळं गाव सगळं गोळा करून आणलंय दादाच्या पाठी.
बरोबर. घेतल्या या साड्या?
होय.
होय, कुणाच होता कार्यक्रम?
भावाचा होता, भावान कडेला वर बहीण जास्त का भावाने बी विसरून ये.
होय.
हा.
मग यंदा कोणाला? हा.
आम्ही विसरत नाही.
यंदा कोणाला देता मग?
एक आहे माझं वचन हा.
यंदा मग कोणाला?
दादालाच की.
कामं करतात का दादा?
हा, दादा एकच वचन आहे हा.
काम करते का दादा?
कोण? हा, करते की.
काय म्हणलं दादा?
दादा काय मतदानाचं सांगितलं, योजनाचं सांगितलं, काय काय झालं ते. म्हणजे त्यांनी काय केलं, महिलासाठी पैसे दिलं, म्हणजे आता 1,500 महिन्याला दिलं, इथून पुढं बी सगळं काम करणार हे सांगितलं.
करते का काम? या होत्या मरवडे गावातल्या माता भगिनीच्या प्रतिक्रिया. यामध्ये या बहिणी दादांना राखी बांधण्यासाठी आल्या होत्या व संवाद साधण्यासाठी आल्या होत्या. यांचं मत आहे की दादांनी इथं भरपूर प्रमाणात कामं केली आहेत, ST चालू केली आहे, रस्त्याची कामं केली आहेत, पाण्याचाही प्रश्न मिटवले आहेत असं बोलतायत. व यामध्ये बहिणीसाठी मुख्यमंत्री लाडकी योजनेचे इथे मोठ्या प्रमाणात कॅम्प भरवलेत. या योजनेपासून एकही महिला वंचित राहू नये असंही दादांनी इथं नियोजन केल्याचं या महिलांच्या तोंडून ऐकायला भेटते. व दादा यांच्या महिला येथील महिला मुरुडगावच्या महिला या दादावर समाधानी आहेत असंही म्हणलं जातं. कॅमेरामन संकेतसह मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझा, मुरुड.